असं सुटसुटीत सुटसुटीत सुटसुटीत, चला सुटसुटीत.
भाऊ साठेंचा
विजय असो.
जय संविधान,
जय संविधान.
भारतीय संविधानाचा
जय असो. आता एक तिथं ठेवा.
लावा तिथं सर्व EVM टाका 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 मध्ये टाका. EVM हटाव.
मनुस्मृती दहन दिनाच्या औचित्यानं उस्मानाबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थि स्मारक या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मनुस्मृती दहनाचं प्रतिकात्मक दहन करण्यासाठी आणि सर्व वाईट गुण, देशातील सनातनी विचारधारा, फॅसिस्ट नीती आणि EVMच्या जोरावर जे सरकार स्थापन करण्याचं नव्यानं षडयंत्र सुरू झालेलं आहे, या सर्व वाईट शस्त्र आणि अस्त्राचं दहन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबरला मनुस्मृती नावाचा ग्रंथ जाळला. आपल्या सर्वांना माहीत असावं, या मनुस्मृतीनं या देशातील बहुजन समाजाला हजारो वर्षापासून धन, विद्या आणि शस्त्रापासून वंचित ठेवलं. या देशातील तमाम जाती धर्माच्या समूहाच्या महिलांना घराच्या पडद्याच्या आड राहण्याचं पारतंत्र्य लादलं. अर्थातच या देशातील कोणत्याही समाजाची महिला ही स्वतंत्र नव्हती, ती दास आणि भोगवस्तू म्हणूनच या देशामध्ये नांदत होती. अशी हिणकस असलेली मनुस्मृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबरला, 1925 डिसेंबर 1927ला रायगडाच्या पायथ्याशी जाळून या देशातून सनातनवाद खतम करण्यासाठी खूप मोठं क्रांतिकारी पाऊल उचललं. परंतु आज भारत स्वातंत्र्याच्या आणि संविधानाच्या 70 वर्षानंतर सुद्धा या देशामध्ये धर्मनिरपेक्षता आणि समता, स्वातंत्र्य, बंधुता व न्याय या मूलभूत तत्वांना बगल देऊन याला पायदळी तुडवून या देशातलं सनातनी विचारधारा या देशामध्ये पुन्हा एकदा मनुस्मृतीचं संहिता लागू करू इच्छित आहे. याचा निषेध या ठिकाणी EVM मशीनचं जे प्रतिकात्मक चित्र जाळून या ठिकाणी निषेध व्यक्त केला. तसेच विविध जसं की फॅसिस्ट नीती आहे, सनातनी विचारधारा आहे, गोदी मीडिया आहे, भ्रष्टाचार आहे, व्यसनाधीनता आहे, जातीयता आहे, अशा सर्व विषारी घातक शस्त्रांचं या ठिकाणी दहन करण्यात आलं. यासाठी आज भारतीय बौद्ध महासभेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
असं सुटसुटीत.
सुटसुटीत सुटसुटीत चला सुटसुटीत.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील एक विद्वान व्यक्ती म्हणून, महामानव म्हणून ओळखले जातात. ज्यांचं पुस्तकावर अति प्रेम होतं, पुस्तक हे त्यांचा प्राण होता, परंतु तेच महामानव एक पुस्तक जाळतात. म्हणजे अर्थात आज मनुस्मृती जी बाबासाहेबांनी जाळली 25 डिसेंबर 1927ला, त्या मनुस्मृतीच्या विखारी कायद्यानं बहुजन समाज अतिशय गुलामगिरीत जीवन जगत होता. या गुलामगिरीचा जीवनातून बाहेर काढण्यासाठी त्याचा निषेध म्हणून बाबासाहेबांनी मनुस्मृतीचा ग्रंथ जाळला. त्याचा आज आम्ही त्या प्रतिकात्मक आम्ही आज या ठिकाणी जो निषेध करत आहोत, तर आजच्या काळानुसार सबंध भारतामध्ये जी लोकशाही संविधान आज अडचणीत येण्याचं कारण जर काय असेल तर ती EVM machine आहे. माणसं भारतातील प्रत्येक नागरिकाच्या एका मताची आणि राष्ट्रपतीच्या देखील एका मताची किंमत ही एकच आहे, हे संविधानाने आपला अधिकार दिला आहे. आणि तो अधिकार आज जर EVM मशीनमध्ये, म्हणजे प्रत्येक जर आज EVM machine कोणा मतदान कोणाला दिलं तर ते EVM मशीनला दिलं म्हणून सांगतोय. मी स्वतः मतदान अमुक एक उमेदवाराला दिलं असं सांगू शकत नाही, कारण की जर चंद्रावरचं यान देखील पृथ्वीवरून ऑपरेट केलं जातं, त्याच्यावर नियंत्रण मिळवलं जातं, तर ह्या EVM मशीनचं कुठलं EVM machine सहजच हाताळली जाऊ शकते किंवा EVM machine hack केली जाऊ शकते. हे एक साधं आजच्या एक उदाहरण आहे. परंतु एक अट्टहास या प्रस्थापित लोकांचा काही पूर्ण होत नाही आणि EVM मशीनला ते नाकारत नाहीत. ज्यांनी EVM machine काढली ते देखील देश EVM ला नाकारतायत, परंतु भारतामध्ये जी जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून ओळखली जाते त्या भारतामध्ये EVM मशीनला नाकारलं जात नाही. आज येणाऱ्या काळात या EVM मशीनच्या जोरावर जे काही मनुवादी व्यवस्थेचे विचाराचे लोक आहेत ते मनुवादी व्यवस्थे विचाराचे लोक त्या EVMच्या माध्यमातून राज्य करू पाहत आहेत. तर निश्चितच हे बहुजन समाजाला, भारतातील प्रत्येक नागरिकाला ही धोक्याची घंटा आहे. आणि म्हणून आम्ही आज आधुनिक मनुस्मृतीचा जे काही हत्यार म्हणून हे लोक वापरतायत ते हत्यार म्हणजे EVM machine आहे. त्या EVM मशीनचा आम्ही आज सर्व बांधव म्हणून त्याचं दहन करण्याचा आज कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे.